खूप बरं वाटतं. तीन महिन्यापूर्वी आम्ही भटकेमुक्त सामाजिक संस्था म्हणून इथं जेव्हा आलो होतो तेव्हा आम्हाला इथली जी मुलं अशिक्षित वाटल्यामुळं इथं आम्ही प्रयत्नशील झालो आणि तीन महिन्यामध्ये जी प्रगती मिळाली त्या तीन महिन्यामध्ये का मुलांना संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत आम्ही शाळा शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये हर्षद पठाडे सर हे महत्त्वाचे व्यक्तिमत्व की त्यांनी त्यांना शिकवण्यासाठी भरपूर काय शिकवलं. आज त्या मुलांना सगळं काय येतं. प्रमोद गायकवाड सर येतात त्यांना शिकवण्यासाठी. आता नुकतीच रोहिणी गायकवाड म्हणून सामील झाली या कार्यामध्ये आणि नवी मुंबईवरनं सुरेश चव्हाण साहेब हेही या कार्यात सहभागी झाले. आज एवढा आनंद का झाला की ए एस बी कंपनीतील एक निस्वार्थ सेवाभावी संस्था जी आहे ह्या मिळून एकत्र आल्यात आणि ह्यांचे जे हा जो कुटुंब आहे हा एकत्र मोठा होत चालला हळूहळू. आंबेवाडीचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावला, पुढं आलेत आणि ह्या संस्थेने ज्या येऊन मुलांना पाटी, पेन आणि वह्या अशा ज्या गोष्टी दिल्या, पुरवल्यात, खरंच त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून इथल्या मुलांचा पुनर्विकास होईल असं मला तरी वाटतंय. खरं मला तर एक सांगावीशी वाटतंय की ह्या देशामध्ये आपला देश अजून सुजलम सुफलम नाही आहे, कारण आम्ही अनेक ठिकाणी बघतो बरेच ठिकाणी गरीब कुटुंब अजूनही आहे, खूप भर भरपूर गोष्टींनी वंचित आहे शासकीय योजनांपासून या. पण आम्ही आता भटकेमुक्त सामाजिक संस्था व निस्वार्थ संस्था सामाजिक संस्था हे मिळून एकत्र या सगळ्यांचं कसं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल याबद्दल आम्ही कार्य करू. आणि मला खूप खूप धन्यवाद करावंसे वाटते या सगळ्या टीमचं की त्यांनी एकत्र येऊन आज हे कार्य केलं आणि असंच जर त्यांनी सहकार्य केलं तर नक्कीच मुलांचा चांगल्या प्रकारे पुनर्वसन होईल आणि चांगलं शिक्षण येईल. याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद आहे.
आज आम्ही निस्वार्थ सामा सामाजिक सेवादायी संस्था बदलापूर यांच्यातर्फे आंबेवाडी इथे सुंदर डांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे भेट दिली आणि शालेय वस्तू तसेच काही खाऊ इच्छा लाभार्थींना आम्ही दिला. इथे जो देण्याचा आनंद होता तो फार चांगला होता. इथं आम्हाला येऊन फार आनंद झाला. आम्हाला एक प्रकारे असं प्रोत्साहन मिळतं आहे. आम्ही वारंवार इथं येऊ आणि वारंवार इथं मदत करू. फार चांगला अनुभव होता आणि सर्वांनी इथं यायला पाहिजे. इथे असलेल्या गरीब आणि होतकरू लहान लहान मुलांना शिक्षणासाठी मदत केली पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटवलं पटवून दिलं पाहिजे. सुंदर डांगे साहेब इथे रात्रीची शाळा पण घेतात, मुलांसाठी वाटेल ते करतात आणि आदिवासी यांच्यासाठी जे वेगवेगळे उपक्रम राबवतात त्यांच्या त्यांच्या त्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आम्ही परत इथे येऊ आणि परत अशी उप उपक्रम वारंवार राबवूया.
खरोखर आम्हाला चांगला वाटला की मुलांना काहीतरी असं आपण मार्गदर्शन केलं आणि आपण त्यांना शालेय वस्तू वाटप केल्या, त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं, त्याच्याबद्दल आम्हाला खरोखर आज खरोखर आनंद वाटला की अशा या ठिकाणी येऊन खरोखर काहीतरी उपक्रम करायला पाहिजे. प्रत्येकाने ही असं मनात जर ही अशी भावना ठेवली तर न निश्चित इथला विकास होऊ शकतो. तर या डांगे साहेबांच्यामुळं आम्ही इकडे आलो. आज इथं आमचा हा कार्यक्रम झाला, आम्हाला खूप आनंद.
आम्ही निस्वार्थ सामाजिक सेवादायी विचार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज इथे आलेलो आहे. आमच्या संस्थेचं मेन उद्दिष्ट म्हणजे आदिवासी लोकांना मदत करायची, त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. हे आज डांगे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला इथे आलो. तसेच आमचे सहकारी शिंदे सर यांच्या मदतीनुसार आम्ही आज इथे आलो. तसंच आम्हाला शिक्षणाचं महत्त्व मुलांना जास्ती पटवून द्यायचं आहे, हा आमच्या संस्थेचा उद्दिष्ट आहे. आणि आज इथून आम्हाला फार ब आनंद वाटला की आज आम्ही इथे येऊन मुलांसाठी शिक्षणासाठी आमच्या संस्थेला काहीतरी छोटीशी भेट म्हणून दिलेली आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.